नमस्कार. Hanuman Chalisa and its मराठीतील अर्थ या आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी पुन्हा आपले स्वागत करत आहे. आज आहे भाग तिसरा. पहिल्या दोन भागांमध्ये आपण बघितलेले आहे की Hanuman Chalisa काय आहे, संत तुलसीदासांनी ती कशा पद्धतीने लिहिलेली आहे आणि त्यातला पहिला दोहा आणि पहिल्या 8 चौपायांचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे सोप्या, सरळ, साध्या मराठी भाषेत. आज पुढच्या 8 चौपाया अर्थात चौपाई 9 ते चौपाई 16 यांचा अर्थ आपण समजून घेणार आहे. तर सुरू करूया. जय श्रीराम. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे. अर्थात आपल्याला हे माहितीच आहे की जेव्हा रामाचे दूत बनून प्रभू हनुमान हे लंकेला गेले होते सीतामातेला भेटण्यासाठी, तेव्हा त्यांनी पाहिले की अशोक वाटिकेबाहेर खूप सारे राक्षस उभे होते पहारा देण्यासाठी. तर त्यांना चकमा देऊन अतिशय छोटं आपलं एक सूक्ष्म असं रूप बनवलं, सूक्ष्म असा एक आपला अवतार बनवला आणि हनुमानजी त्यांच्या पायांच्या मधून असे निघून गेले आणि सीतामातेची त्यांनी भेट घेतली त्या सूक्ष्म रूपातच. त्यामुळे सीतामातेला त्यांनी हे आपले सूक्ष्म रूप दाखवले. पण त्याचबरोबर जेव्हा वेळ आली की त्यांना पकडून नंतर रावणासमोर हजर केले, दरबारात त्यांच्या शेपटीला आग लावली, तेव्हा त्यांनी त्यांचे बिकट अर्थात मोठे रूप, प्रचंड असे त्यांचे रूप दाखवले आणि पूर्ण लंकेचे दहन करून टाकले. अशी ही पहिली चौपाई. दुसरी चौपाई आहे की भीमरूप अर्थात त्यांचे विक्राळ रूप दाखवून अनेक वेळेला मारुतीरायांनी खूप साऱ्या दुष्टांचा, खूप साऱ्या असुरांचा संहार केलेला आहे, नाश केलेला आहे. आणि हे सगळे का, तर प्रभू श्री रामांची जी कामं आहेत ती सुकर होण्यासाठी, त्यांची कामे सोपी होण्यासाठी, असा ह्याचा अर्थ आहे. लाय सजीवन लखन जियाये, श्री रघुबीर हर्षि उर लाय, रघुपति कीन्ही बहुत बढ़ाई, तुम मम प्रिय भरत ही समभाई. अर्थात आपल्याला हे माहितीच आहे की रावणाबरोबरच्या युद्धामध्ये लक्ष्मण एकदा मूर्छित होऊन पडलेले होते. त्यावेळेला काही वैद्यांनी सांगितलेले होते की संजीवनी बुटी जी आहे त्यांनीच फक्त ते बरे होऊ शकतील. आणि संजीवनी बुटी होती द्रोणगिरी पर्वतावर. तेव्हा हनुमानांनी स्वतः जाऊन ते आणायचे ठरवले. पण तिथे गेल्यावर त्यांना हे समजेना की संजीवनी बुटी कुठली आहे, म्हणून पूर्णच्या पूर्ण द्रोणगिरी पर्वतच त्यांनी उचलून आणला होता. आणि त्यानंतर वैद्यांनी त्यावरून संजीवनी बुटी आणली आणि त्याच्या रसानी लक्ष्मण जे होते त्यांना जीवनदान दिले. आणि आपल्या भावाला जीवनदान दिल्यामुळे प्रभू श्रीराम हर्षोल्लासित झाले, अतिशय आनंदी झाले आणि त्यांनी मिठी मारली, आनंदाने हृदयाच्या जवळ घेतले हनुमानाला. आणि ते असे देखील म्हणाले जवळ घेताना की हजार तोंडांनी, सहस वदन म्हणजे सहस्त्र वदन, त्यांनी तुझे गुणगान करावे अशी तुझी पराक्रमी महिमा आहे, असे म्हणून प्रभू श्रीरामांनी हनुमानाला आपल्या हृदयापाशी, आपल्या जवळ घेतले. पुढच्या चौपाया आता अशा आहेत. सहस बदन तुमरो जस गावे, अस कही श्रीपती कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कही सखे कहाते. तर या तीन चौपायांमध्ये कसं गुणगान कितीही केलं हनुमाना तुझं तरी ते कमीच आहे असं संत तुलसीदास म्हणतात. त्यांचं असं म्हणणं आहे की सनक, सनातन, सनतकुमार, सनंदन, नंतर अनेक सारे मुनी, ज्यामध्ये स्वतः नारद मुनी, सारद म्हणजे शारदा, सरस्वती, या सगळ्यांनी तुझे तोंड भरून कौतुक केलेले आहे हनुमाना. इतकेच नाही तर यम, कुबेर, सर्व दिशांचे जे रक्षक आहेत ते, मुनिवर, स्वतः ब्रह्मदेव, अनेक ऋषी मुनी, पंडित, कवी, किती जणांनी तुझ्याबद्दल लिहून ठेवलेले आहे, पण तुझी महती अशी आहे की शब्दांमध्ये ती बसूच शकत नाही. कितीही शब्द वापरले, कितीही कोणी तुझे गुणगान केले हनुमाना, तरी ते कमीच पडतील असे म्हणतात. आणि 16वी चौपाई अशी आहे. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तर आपल्याला रामायणातली ही देखील कथा माहिती आहे की वाली आणि सुग्रीव ह्यांच्यामध्ये युद्ध होते, ह्यांच्यामध्ये भांडण होते. पण हनुमानांनी काय केले की सुग्रीवाची भेट घडवून दिली प्रभू श्रीरामांशी आणि प्रभू श्रीरामांनी सुग्रीवला वालीला हरवण्यामध्ये मदत केली. त्यामुळे काय झालं की सुग्रीवला राजपद अर्थात ते राज्य मिळाले. आणि म्हणून असं म्हणतात की हे हनुमाना, सुग्रीवाची गाठ तू हनुमाना प्रभू श्रीरामांशी घडवून दिल्यामुळे सुग्रीवावर तू खूप मोठे उपकार केलेले आहेत. तर हे होते आजचे 8 चौपाई आणि त्यांचे अर्थ. तर आता आपण पहिल्या 16 चौपायांचे अर्थ जाणून घेतलेले आहेत सोप्या, साध्या, स्पष्ट मराठी भाषेमध्ये. आता उद्या पुढच्या 8 चौपाया आपण घेऊया. तर म्हणलं तसं माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण हनुमान चालीसेचा अर्थ समजेल. जय श्रीराम. बोलो बजरंग बली की जय.
जय.